राजकारणात काहीही घडू शकतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. चला पाहूया नेमकं काय घडलंय ते. हो, ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. भाजप आणि एमआयएम दोन टोकाचे पक्ष एकत्र आले आहेत. आणि हा राजकीय भूकंप घडलाय अमरावतीच्या अचलपूर नगरपरिषदेमध्ये. ह्या युतीमागे एकच कारण होतं, ते म्हणजे समिती सभापती पद मिळवून सत्ता स्थापन करणं. आणि झालंही तसंच. एमआयएमला मिळालं शिक्षण आणि क्रीडा समितीचं सभापतीपद. पण हे फक्त दोन पक्षांपुरतं मर्यादित नव्हतं. सत्तेचं गणित कसं जुळलं ते बघूया. भाजपाला साथ मिळाली एमआयएमच्या तीन, राष्ट्रवादीच्या दोन आणि तीन अपक्ष नगरसेवकांची. आणि हेच तर या युतीमधलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे, कारण दोन्ही पक्षांची विचारसरणी एकदम वेगळी आहे. खरं तर भाजप आणि एमआयएम एकत्र येतील याचा विचारही कोणी केला नव्हता. हा एक मोठाच राजकीय धक्का आहे. अचलपूरच्या या स्थानिक युतीमुळे आता संपूर्ण राज्यात राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. आता प्रश्न हा आहे की ही फक्त एक स्थानिक पातळीवरची तडजोड आहे की नव्या राजकारणाची सुरुवात?